ॲडव्होकेट संदीप शेठ पाटील.
नमस्कार सर्वांना. मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, NETAJI CONGRESS SENA पक्षाचे ॲडव्होकेट संदीप पाटील. आज या ठिकाणी एवढं मोठं जनसंख्या आहे मातंग समाजाचं, परंतु त्यांना पाहिजे तसं आरक्षण मिळालेलं नाही. मागच्या वेळेस विष्णू भाऊंसोबत बोलणं झाल्यानंतरही आम्हाला कळालं की अ क्रमांक ए ग्रेडवर कोणताही IPS officer Matang समाजाचा नाही आहे. त्यासाठीच NETAJI CONGRESS SENA पक्षाने ठरवलंय की बिनशर्त, बिनस्वार्थ विष्णू भाऊंना पूर्णपणे पाठिंबा द्यायचा, जाहीर पाठिंबा द्यायचा. इथनं पुढं दादा जसं म्हणाले तसेच की कुणालाही गरीब जनतेसाठी आपल्या पक्षाने मोफत वकील सेवा ठेवलेली आहे. फक्त विष्णू भाऊंचं नाव सांगा, तुम्हाला मोफत सेवा भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.